नमस्कार, MARATHYNCHI TALVAR news चॅनलच्या वतीने सर्वांचे स्वागत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड शहरातील समर्थनगर भागात अकबर शेख यांचा मिलन डेअरी व ॲक्वा प्लॉट आहे. सदर ॲक्वा प्लॉटवर समर्थनगर भागातील अनेक महिला कॉईन टाकून पाणी भरतात व प्लॉटचे मालक अकबर शेख यांची दहशत आहे. याचा फायदा होऊन त्याचा मुलगा जुनेद शेख हा पाणी भरायला येणाऱ्या महिलांची सतत छेडछाड करत असतो. असाच प्रकार शनिवार दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी कन्नड शहरातील समर्थनगर येथे घडला. येथील रियाज जलील शेख यांच्या पत्नी मिलन ॲक्वा प्लॉटवर पाणी भरण्याकरिता गेल्या असता प्लॉटचे मालक अकबर शेख यांचा मुलगा जुनेद शेख याने त्यांचा हात अचानक पकडून अश्लील वर्तन केलं. सदर महिलेनं आरडाओरडा करून आपले पती व जमलेल्या लोकांना सांगितला. तिचे पती रियाज शेख हे जाब विचारायला गेले असता त्यांनाही दमदाटी करून धमकी देण्यात आली. त्यामुळे रियाज शेख आपली पत्नी व नातेवाईकांसोबत कन्नड शहर पोलीस स्टेशनला लेखी तक्रार दिली. त्यानंतर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भापकर साहेब यांनी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना तपासकामी पाठवले. सदर ठिकाणी CCTV camera चालू असताना सुद्धा बंद दाखवण्यात आला असं निदर्शनास आलंय. या प्रकरणी आमचे प्रतिनिधी हनीफ पठाण यांनी या भागातील जनतेशी संवाद साधला असता प्लॉटचा मालक अकबर शेख व मुलगा जुनेद शेख यांची या भागात दहशत असल्याचं समजतंय. सदर घटनेची सखोल चौकशी करून आरोपीस शिक्षा व्हावी, अन्यथा भारतीय लहुजी सेना व पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असे बाळासाहेब बागुल व संतोष मोकळ यांनी सांगितले.
फिर्याद घेतलेली आहे. फिर्यादतून गुन्हा दाखल करून घटनास्थळ उत्तर पंचनामा सध्या हजर आहोत आम्ही. घटनास्थळ पंचनामा केलेला आहे. अद्याप आरोपीला अटक केली नाही. आता आरोपीला अटक करण्याची कारवाई
साहेब, मला असं वाटतो का म्हणजे हे कन्नडगावमध्ये इथं नगरपालिका नाला वगैरे नाही का? म्हणजे जो लोक पाणी भरते ठिकाणी जाता आणि अशी घटना होता, याच्यात आपलं काय म्हणणं आहे? तर काही कन्नडमध्ये अशी घटना घडलेली आहे, त्या ठिकाणी ते राजकीय फोडरे काय बोलत नाही. जसे काही लोक आहे, मागासवर्गीय लोक आहे, काही बाकी लोक आहे, तर अशी घटना घडतंय.
आता आरोपीला अटक करणार आहे आम्ही.
मग आता या ठिकाणी जसे मुलीला हात धरलं या ठिकाणी लोकांचं, हा मग असं घटना काऊन घडतात, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे साहेब?
घटना घडतात तर त्याचा बघा मग काय का आपण पाणी आणायला खरं म्हणजे लेडीजला पाठवत नाही.
असं कसं शेजार धर्म आहे ना.
नाही नाही, आता माणूस शेजार धर्म आहे.
हो.
नाही नाही, ऐका तुम्ही, शेजार धर्म आहे. आपण जातो पाणी आणायला जाता, आता काय झालं, आम्ही घटनास्थळी आम्ही पण नव्हतो ना ते पण घटनास्थळी आतमध्ये आहे मशीन, ठोकलं, पाणी भरून घ्यावं लागतं ते आम्ही.
अहो, नाही आतमध्ये नाही ना, मशीन लावले नाही ना त्यांनी. पाचचा ठोकळा टाका आणि पाणी हंडा भरून घ्या. तिथं माणसाचं काहीच काम नाही ना, पॉईंट आहे ना.
आपण बोला.
आज या ठिकाणी आम्ही ठिकाणी म्हणतो मुळं घेतली. नासिर काय म्हणले, हे ठिकाणी आपण पाणी भरत जातो, पण शासनाने काय कायदा काढलेले की आपण 1 रुपये टाका, 1 लिटर पाणी भेटतो. ते सुद्धा असं होत असेल तर मला असं नरेंद्र मोदींनी काहीतरी चुकीचं काम केलेलं आहे आणि ह्याच्यावरती तुम्ही काहीतरी ह्याच्यावरती घटना व्हायला पाहिजे आणि नाही कायदा करायला पाहिजे. यासाठी आमचं मराठी तलवार जय चोवीस तास हानी पठाण. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे ठिकाणी त्या सुद्धा आम्हाला वाटतो हे ठिकाणी खूप अन्याय होतोय. म्हणजे लोक म्हणताय की आम्ही शास्त्री नगर मोदी साहेब आम्ही स्वच्छ पाणी करा, स्वच्छ करा, तरी सुद्धा लोकांना महिन्यांना या ठिकाणी काही हे नाही आहे. पण फक्त महिन्यांना 1000 रुपये द्यायचे, समाधान करायचं. मला वाटतं नरेंद्र मोदी साहेब आपण ऐकून घ्या, हे लोक माझ्या स्तरावर नाही, हे आपलं नवीन कायदा आणा आणि बघून घ्या. असे काही लोक असतात याला जेलमध्ये घाला आणि ह्याच्याकडे नवीन कायदा आणा. यासाठी मराठी तलवारचे जे आणि पठाण. आज या ठिकाणी आमचे नासिर भाई म्हणले, म्हणजे आमचे म्हणजे साहेब म्हणले, या ठिकाणी आता तातुलेला आठारी झाली. या ठिकाणी आमचे भारतीय लोकराष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आलेले, दुसरे आमचे गौरगेटचे अध्यक्ष रोगन साहेब हे आलेले. व ठिकाणी आम्ही रस्ता रोक करू आणि ठिकाणी परिणाम राहील, या परिणाम राहणार हे सगळं आम्ही सांगतो. हे ठिकाणी कारवाई सगळं थांबणार नाही, हे आमचं म्हणणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
MARATHYNCHI TALVAR news चॅनलच्या वतीने ज्येष्ठ संपादक हनीफ पठाण यांच्यासह मायकल मुंतडे, अहिल्यानगर.